अगं अगं सावित्री नको झिजवू जीव. अगं अगं सावित्री नको झिजवू जीव, तो पहा सत्यवान करतोय तुझी कीव. तो पहा सत्यवान करतोय तुझी कीव. व्यसनांनी वेढलेला तो मगरूर असेल जर, अधिकार गाजवत तुझ्यावर पुरुषार्थ मानत असेल तर. एकदा खात्री करून घे, एकदा खात्री करून घे करताना पुढे हात, खराच हवाय का हा सत्यवान तुला जन्मसात? खराच हवाय का हा सत्यवान तुला जन्मसात? उपास तापास करताना ठेव कणखर मन. उपास तापास करताना ठेव कणखर मन, तू सुद्धा सावित्रीसारखी बुद्धिवादी बन. तू सुद्धा सावित्रीसारखी बुद्धिवादी बन. यमाशी झगडणारी सत्यवानाची सावित्री, यमाशी झगडणारी सत्यवानाची सावित्री, अन्यायाला भिडणारी ज्योतिबांची सावित्री, अन्यायाला भिडणारी ज्योतिबांची सावित्री. वडाच्या निमित्ताने पूजा कर निसर्गाची, वडाच्या निमित्ताने पूजा कर निसर्गाची, स्वतःतल्या सावित्रीला ओळख दे स्वकर्तृत्वाची, स्वतःतल्या सावित्रीला ओळख दे स्वकर्तृत्वाची. या कवितेचं नाव अगं अगं सावित्री. खरं तर ही कविता जेव्हा मी पहिल्यांदा वाचली तेव्हा आपल्या अनेक मैत्रिणी आहेत ज्या खरंच आजही काय म्हणतात वटसावित्रीची पूजा करतात, खरंच मनापासून करतात. तर काही स्त्रिया केवळ ते एक औपचारिकता किंवा आपली एक रूढी परंपरा आहे म्हणून करतात. त्यामागची भावना, त्यामागे काय नक्की गोष्ट आहे हे जाणून न घेता फक्त रूढी आहेत म्हणून ती एक रूढी चालू ठेवण्यासाठी करतात. पण ह्या कवितेच्या माध्यमातून आपल्याला एवढंच, मला ती कविता आवडण्यामागचं कारण असं आहे की वर्षाताईंना वाटलं की खरंच ही पूजा करताना त्यामागचं कारण आणि त्यामागे स्वतःला स्वतःच्या पायावर स्वकर्तृत्वाची ओळख करून देण्याची जी गरज आहे ती या कवितेच्या माध्यमातून केली आहे. आणि म्हणूनच ही कविता मला खरंच खूप जास्त आवडली आहे. सगळ्याच कविता आवडल्या आहेत, कारण सगळ्याच कविता स्त्री मनाला उड उलगडण्याच्या पेक्षासुद्धा स्त्री मनात नक्की काय भावना आहेत ह्या सांगणाऱ्या आहेत. पण त्यातली ही कविता मला नक्कीच जास्त भावली आहे.